इनामदार मुतवली सज्जादा अँड ट्रस्टीज वक्फ फेडरेशन रजिस्टर्ड महाराष्ट्र राज्यांचे संस्थापक अध्यक्ष श्री गौसभाई शिरोळकर यांच्या हस्ते नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्षांचे नियुक्तीपत्र वाटप. आज दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी जालना येथील राजाबाग सवार परिसर येथे श्री गौसभाई शिरोळकर यांच्या अध्यक्षतेखाली चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले व महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ यांच्या कार्यशैलीबाबत समस्यांबाबत अनेक पदाधिकाऱ्यांनी खंत व्यक्त केली. महाराष्ट्रातील इनामदार मुतवली सज्जादा व ट्रस्टचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व तसेच परभणी जिल्ह्यासाठी जिल्हाध्यक्षपदी शेख चांद शेख नबी, जिल्हा कार्याध्यक्षपदी जावेद इनामदार राहणार गंगाखेड व राज्य कार्यकारिणीमध्ये प्रसिद्धी प्रमुख म्हणून श्री राजू वानरे यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर फारुख शेख दैठणकर, हफूभाई कौसडीकर यांनी फेडरेशनचे उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.